आयुष्यात काही लोक असे असतात, आपण फक्त त्यांच्यावर प्रेम करू शकतो, त्यांना मिळवू शकत नाही. मन गुंतायला वेळ लागत नाही, मन तुटायलाही वेळ लागत नाही. वेळ लागतो तो गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला. कुणासाठी जळताना स्वतः व्हायचे अंधार, आंधळ्याला वाट घ्यावी असा दिव्याचा संसार. आजकाल कोणाशी जास्त पटत नाही, बोललेले कोणाला आवडत नाही. जवळ असलेलेच मग दूर होताना क्षणाचाही विचार करत नाही. प्रेमात पडणे खूप सोपे असते, पण जन्मभर प्रेम करून कोणत्याही परिस्थितीत साथ देणे म्हणजे खरे प्रेम. आयुष्यात ती व्यक्ती सापडायला भाग्य लागते जी तुम्हाला हसायचे नसते तेव्हा पण ती हसवण्याचा प्रयत्न करते. प्रेमामध्ये वाद नसावा, संवाद असावा. राग नसावा, अनुराग असावा. जीव देणे नसावे, जीव लावणे असावे. तुमच्यासाठी काय पण नसावे, तू तिथे मी असावे. रुसवणे आणि मनवणे हा जीवनाचा एकच भाग आहे. फक्त एका गोष्टीची काळजी घ्या, तात्पुरते रुसा, पण मनात आदर आणि प्रेम कायम ठेवा. अगदी कठीण नसते कुणाला तरी समजून घेणे, समजून न घेता काय ते प्रेम करणे. खूप सोपे असते कुणीतरी आवडणे, पण खूप कठीण असते कुणाचे तरी आवडीचे होणे. प्रेम असो वा मैत्री, जर हृदयापासून केली तर त्याच्याशिवाय एक मिनिट पण राहू शकत नाही. जीवन नुसते जगायचे नसते, त्याला सजवायचे असते. सजविताना कोणीतरी हवे असते. प्रेम नुसते करायचे नसते, तर ते टिकवायचे असते. ते टिकवायला दोघांचे प्रेम महत्त्वाचे असते. जे कठीण आहे ते सोपे करावे, जे सोपे आहे ते सहज करावे, जे सहज आहे ते सुंदर करावे आणि जे सुंदर आहे त्याच्यावर मनापासून प्रेम करावे. आयुष्य हे एकदाच असते, त्यात कोणाचे मन दुखवायचे नसते. आपण दुसऱ्याला आवडतो त्यालाच प्रेम समजायचे असते. ज्या क्षणी तुम्हाला वाटेल की एखादं नातं तोडण्याची वेळ आली आहे, तेव्हा आपल्या मनाला फक्त हेच विचारा, हे नातं एवढा काळ का जपलं? जीवनात कधीही अशा व्यक्तीशी प्रेम करू नका जी जगासाठी सुंदर असू शकेल, परंतु अशा व्यक्तीशी करा जी तुमचे जग सुंदर करून टाकेल. कुणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी, हक्काची किंवा महत्त्वाची नसली तरी चालेल, पण ती कधीही बदलणारी नसावी. आपला लाईफ पार्टनर सुंदर नसला तरी चालेल, पण प्रेमाची कदर करणारा असला पाहिजे. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एखादी तरी व्यक्ती नक्की असावी, तिच्याशी बोलून सगळे टेन्शन दूर होतील. प्रेम म्हणजे जर समजली तर भावना आहे, केली तर मस्करी आहे, मांडला तर खेळ आहे, ठेवला तर विश्वास आहे, घेतला तर श्वास आहे, रचला तर संसार आहे, निभावले तर आयुष्य आहे.
लखलखत्या सूर्यप्रकाशात तर कुणीही तुमच्यावर प्रेम करेल. खरे प्रेम ते जे वादळात देखील तुमची काळजी घेतील. तुमच्या नात्याला कधीही पावसासारखे बनवू नका. जसा पाऊस येतो आणि जातो, तर तुमच्या नात्याला हवेसारखे बनवा, जे नेहमी तुमच्यासोबत असेल. जे कालपर्यंत जे अनोळखी होते, आज त्यांच्या हृदयाच्या प्रत्येक ठोक्यावर आदेश चालतो. काच आणि नाती दोन्ही खूप नाजूक असतात. दोघांमध्ये इतकाच अंतर असतो की काच चुकीमुळे तुटतो तर नाती गैरसमजामुळे. एकाच व्यक्तीच्या प्रेमात अनेकदा पडणे ही एका यशस्वी नात्याची व्याख्या आहे. एखाद्याशी हसता हसता तितक्याच हक्काने रुसता आले पाहिजे. समोरच्याच्या डोळ्यातले पाणी अलगद पुसता आलं पाहिजे. मान अपमान प्रेमात काहीच नसते. आपल्याला केवळ समोरच्याच्या हृदयात राहता आलं पाहिजे. कोणासाठी जीवनभर थांबणे म्हणजे प्रेम, कोणीतरी सुखात असल्याचा आनंद म्हणजे प्रेम, कोणासाठी तरी रडणारे मन म्हणजे प्रेम आणि कोणाशिवाय तरी मरणे म्हणजे प्रेम. प्रेम हे अशा व्यक्तीची शोध नाही ज्याच्यासोबत आपल्याला जगायचे आहे. प्रेम हे अशा व्यक्तीचा शोध आहे ज्याच्या विना आपण जगूच शकत नाही. खऱ्या नात्याची सुंदरता एकमेकांच्या चुका लपवण्यात आहे, कारण जर एखादी सर्वगुण संपन्न व्यक्ती शोधायला गेलात तर मग एकटेच राहाल. तुम्हाला ज्या क्षणी वाटेल की एखादं नातं तोडण्याची वेळ आली आहे, तेव्हा आपल्या मनाला फक्त हेच विचारा, हे नाते एवढा काळ का जपले? असे असावे प्रेम, केवळ शब्दानेच नव्हे तर नजरेने समजणारे. असे असावे प्रेम, केवळ सावलीतच नव्हे उन्हात साथ देणारे. असे असावे प्रेम, केवळ सुखातच नव्हे तर दुःखातही साथ देणारे. मनापासून प्रेम करणारा कधीच वेडा नसतो, कारण ते वेड समजून घेण्यासाठी कधीतरी मनापासून प्रेम करावे लागते. एखाद्याच्या दिव एखाद्या दिवशी तुम्हाला एक अशी व्यक्ती मिळेल तिच्या मागील गोष्टींची तुम्हाला काळजी नसेल, कारण तुम्हाला त्या व्यक्तीसोबत भविष्यात जगायचे असते.